सुलेरजवळगे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील दोन शिक्षकांची बदली झाल्याबद्दल त्यांचा ग्रामस्थांच्या वतीनं सत्कार करण्यात आला.
अक्कलकोट तालुक्यातील सुलेरजवळगे जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळेतील शिक्षक सोमनाथ गायकवाड आणि गुरुशांत रामपुरे यांच्या बदली प्रित्यर्थ तसंच नव्यानं रुजू झालेल्या शिक्षिका प्रेमलता देशमुख आणि दास्तिका सय्यद यांचा स्वागत समारंभ सुलेरजवळगे ग्रामस्थांच्या वतीनं शाळेच्या प्रांगणात शालेय समितीचे अध्यक्ष सुरेश अर्जुन, सोसायटी चेअरमन रविकांत बगले, माजी सरपंच पिरोजी शिंगाडे, ग्रामपंचायत सदस्य लक्ष्मण वाघमारे, भगवान इंगळे, नागनाथ बगले, बसवराज बगले, मुख्याध्यापक वसंत भिसे, शशिकांत घोडके, भीमराव देवकते, महांतेश टकले, परवेज कोरबू यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. दरम्यान कार्यमुक्ती प्रित्यर्थ शाळेच्या वतीनं विद्यार्थ्यांकडून शिक्षक सोमनाथ गायकवाड आणि गुरुशांत रामपुरे यांचा सन्मान करण्यात आला. तसंच शालेय समिती, ग्रामस्थ आणि ग्रामपंचायतीच्या वतीनंही सत्कार करण्यात आला. गेल्या आठ वर्षांपासून हे दोन्ही शिक्षक शाळेत कार्यरत होते. विद्यार्थी आणि त्यांचं नातं हे वेगळ्या पद्धतीचं होतं. विद्यार्थ्यांमध्ये ते चांगलेच प्रिय होते. ते विद्यार्थीप्रिय शिक्षक होते. त्यांची बदली झाल्यामुळं विद्यार्थ्यांचा कंठ दाटून आला. आपल्याला आता आपले शिक्षक शिकवायला येणार नाहीत हे जेव्हा विद्यार्थ्यांना कळलं तेव्हा त्यांना अक्षरशः रडू कोसळलं. आपल्या लाडक्या शिक्षकांना निरोप देताना ते ओक्साबोक्शी रडू लागले. हे वातावरण उपस्थित सर्वांनाच भावूक करून सोडणारं होतं. या विद्यार्थ्यांना सावरणं शिक्षकांनाही कठीण झालं. यावेळी उपस्थित लोकांनाही अश्रू अनावर झाले.
ए, शांत व्हा, शांत व्हा, सगळेजण शांत व्हा आता. परत येते सर, जून मध्ये परत येतात.
याप्रसंगी मनोगत व्यक्त करताना शालेय समितीचे अध्यक्ष रविकांत बगले, सुरेश अर्जुन, पिरोजी शिंगाडे यांनी विद्यार्थीप्रिय शिक्षक हे प्रशासकीय बदली झाल्यानं जात आहेत, परंतु त्यांनी जे काही विद्यार्थ्यांच्या मनावर राज्य केलं हे निश्चितच कौतुकास्पद असल्याचं स्पष्ट केलं.
खरं तर गेल्या सात वर्षापासून आदरणीय गायकवाड सर ते मूळचे अंकलगीचे आहेत, इथले भागातले आहेत, परंतु अतिशय गुणवत्ता वाढीसाठी त्यांनी आटोकाट प्रयत्न या शाळेमध्ये केलेला आहे. सगळ्यांना विद्यार्थ्यांना योग्य वेळी मार्गदर्शन करणे, पालकांना सूचना, अशा चांगल्या पद्धतीचं काम रामपुरे सराकडनं पण झालेलं आहे. काही काम करत असताना काही चुका वगैरे होत असतात, निवडणुकी कालावधीमध्ये काही थोडंफार होत असतात, परंतु अतिशय चांगल्या पद्धतीचं काम रामपुरे सर, गायकवाड सरांच्या हातून झालं.
तसं ते मुलांनी त्यांनी संस्कार दिलेला आहे, शिक्षण दिलेलं आहे, ज्ञान दिलेलं आहे, अक्षर वळण दिलेलं आहे. त्या पद्धतीने मुलंही मुलांनाही इतके दिवस सर सांगत होते, गायकवाड सर आमचे असं सांगत होते, तसं सांगत होते.
ए प्रीत्या, ए.
काल अचानक बदली झाल्यावर ते मुलं रडू लागले, आमचे सर बदली झाले. सर्व आमच्या मुलासोबत आमच्या घरी मुलं मुली चौथीची बॅच आमच्या घरी आले, मुलं अक्षरशः रडू लागले होते. म्हणजे एवढं ते मुलांना मुलींना त्यांनी लळा लावलेला विद्यार्थ्यांना, तर आम्हाला एक अभिमान वाटत आहे. आणि तुम्ही चाललात म्हणून आम्हाला थोडं दुःखही वाटतं.
याप्रसंगी शाळेचे शिक्षक, विद्यार्थी, विद्यार्थिनी उपस्थित होते.